माजी मंत्री व चंद्रपूर जिल्ह्यातील Warora क्षेत्राचे माजी आमदार स्वर्गीय संजय देवतळे यांच्या स्मृतिदिन सोहळ्याचे आयोजन Warora येथे आज करण्यात आले. कार्यक्रमाला राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, आमदार किशोर जोरगेवार यांच्यासह Warora क्षेत्राचे आमदार करण देवतळे यांची उपस्थिती होती. या स्मृतिदिन सोहळ्याच्या निमित्ताने नेत्ररोग चिकित्सा शिबिर, आयुष्यमान कार्ड वितरण व दिव्यांगांना सायकलींचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमातील आपल्या प्रमुख संबोधनातून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दोन हजार चौतीस पर्यंत महाराष्ट्राला विकसित राज्य करण्याच्या दृष्टीने राज्य सरकार दमदार पावले उचलत असून दोन हजार चौतीस पर्यंत देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहतील असे सांगितले.
सर्वोत्कृष्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. विकसित महाराष्ट्राचा संकल्प देवेंद्र फडणवीसांनी केला आहे. देवेंद्र फडणवीसजी दोन हजार चौतीस पर्यंत या महाराष्ट्रात मुख्यमंत्री राहतील, कारण तोपर्यंत विकसित महाराष्ट्र आपल्याला करायचा आहे. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस या राज्यामध्ये मुख्यमंत्री पदावर राहत नाही तोपर्यंत विकसित महाराष्ट्र पूर्ण होऊ शकत नाही. आणि त्यामुळं आता देवेंद्रजींनाच आपल्याला पुढं करायचं आहे. एकीकडे मोदीजी, दुसरीकडे देवेंद्रजी, हे डबल इंजिन सरकारच महाराष्ट्राचं भलं करू शकतं. याच्यात आपण सर्वांनी याच्यामध्ये माझा उल्लेख केला, तुमच्या भावना चांगल्या आहेत, पण निश्चितपणे आपल्या सर्वांनी एकत्र येऊन देवेंद्रजीच्या मागे आपली ताकद उभी करूया आणि महाराष्ट्राला संजय भाऊ देवतळे सारख्या व्यक्तीचं स्वप्न पूर्ण करूया.